नमस्कार. पाठ दुसरा, बोलणारी नदी सादर करीत आहोत. वर्ग चौथी.
नमस्कार, मी आहे लीला. नमस्कार, मी आहे लीलाची ताई. नमस्कार, मी आहे लीलाची आई.
नमस्कार, मी आहे लीलाची माई.
नमस्कार, मी आहे लीलाचा भोला मामा.
एके दिवशी लीलाला बर्फाचा गोळा खावा असे वाटले.
ताई, मी बर्फाचा गोळा खाऊ का ग?
नको खाऊ.
आई, मी बर्फाचा गोळा खाऊ का ग?
नको खाऊ.
माई, मी बर्फाचा गोळा खाऊ का ग?
लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा.
आता काय करावे बरे?
लीला नदीकडे गेली.
नदी ग नदी, पण नदी बोलणार कशी? बोल ग लीला. नदी ग नदी, लीलाला खायचा बर्फाचा गोळा, खाऊ का ग? पण नदी बोलणार कशी? खा की, पळत जा आणि पटकन खा. पण तुझं कसं ऐकू? ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी नदीबाई. माझं ऐक बरोबर.
लीला बर्फवाल्याकडे गेली आणि बर्फाचा गोळा खाऊन परत आली. लीलाला बोलणारी नदी खूप आवडली होती. एके दिवशी लीलाला आला कंटाळा, बुडू वाटली शाळा.
ताई, मी शाळा बुडू का ग?
नको बुडू.
आई, मी शाळा बुडू का ग?
नको बुडू शाळा.
माई, मी शाळा बुडू का ग?
लीला ग लीला, आला तरी कंटाळा, बुडू नको शाळा, शिकू सवरून होशील सुखी माझ्या बाळा. लीला नदीकडे गेली.
नदी ग नदी, लीलाला आलाय कंटाळा, बुडवावी वाटते शाळा, बुडू का ग? पण नदी बोलणार कशी? आलाय जर कंटाळा तर बुडव बिंदास शाळा. आलाय जर कंटाळा तर बुडव बिंदास शाळा. ताई आईपेक्षा मोठी माई, ताई आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी नदीबाईने परवानगी दिली म्हणजे आपण बिनधास्त शाळा बुडू शकतो.
लीला दिवसभर नदीकाठी वावरात खेळू लागली. संध्याकाळ झाली, लीला घरी गेली.
लीलाने शाळा बुडवल्याचे ताईला कळाले. लीलाने शाळा बुडवल्याचे ताईला ताई माई येऊन लीलाची गंमत करायचे ठरवले.
काही दिवसांनी लीलाचा मामा भोला मामा आला. लीलाला खूप आनंद झाला.
ताई, आई, माई, भोला मामा आला, भोला मामा आला, काय खाऊ आणलास?
लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, खाऊ म्हणून आणले बदामी पेढे 16.
आई, हे धर, आम्ही शाळेतून आल्यावर खाणार. आई, आम्ही शाळेत चाललो.
आई, आम्ही शाळेतून घरी आलो. आई, पेढे कुठे आहेत?
इंगळाच्या बुट्टीत डब्बा आहे बघ.
तुझी मम्मी आली. आई, यात तर एक पण पेढा नाही.
असं कसं होईल? नीला, ए नीला.
काय ग आई?
पेढे कुठे आहेत?
कुठे काय कुठे, मी खाल्ले आठ आणि नदीला दिले आठ.
बदामी पेढे नदीत टाकले? मूर्खा कुठली. अगं पण नदी कशी बोलेल?
मयूर.
मग आई नीलावर जोरात ओरडली.
पेढे नको खाऊ. माई म्हणाली, पेढे नको खाऊ. मग मी नदीबाईला विचारले. नदीबाई म्हणाली, नीला ग नीला, नीला ग नीला, पेढे आहे 16, तू घे 8, मला दे 8.
अगं पण नदी कशी बोलेल?
कशी काय कशी, जशी लीलाशी बोलते तशी. होती नाही ग लीला? लीला आता चिडली होती. तिची खोडी तिच्यावर उठली होती. आता काय करावे बरे? लीला म्हणाली,
काय ग लीला, तुझ्याशी नदी बोलते?
काही आई माई, समजलं ग बाई, आता नदीशी कधी बोलायला जाणार नाही.
मग माई हसत हसत कपाटाकडे गेली आणि पेढ्याचा डब्बा घेऊन परत आली. लीला आणि नीला, घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा.
पेढा मिळाला, पेढा मिळाला.
धन्यवाद.
धन्यवाद.